घाटकोपरच्या असल्फा परिसरात घरात एकटी असलेल्या ज्येष्ठ महिलेची निर्घृण हत्या झाल्याने परिसरात खळबळ उडाली होती. सेहनाज अनीस काझी, वय वर्ष त्रेसष्ट असे मृत महिलेचे नाव आहे. ही हत्या लुटीच्या उद्देशाने आणि प्रॉपर्टीवरील वादातून तिच्या सावत्र सुनेने केल्याचे तपासातून उघड झाले आहे. मुमताज इरफान खान असे या हत्येप्रकरणी अटक करण्यात आलेल्या सुनेचे नाव आहे. सेहनाज यांच्या पतीच्या पहिल्या पत्नीच्या पहिल्या पतीची ती सून असल्याचेही पुढे आले आहे. सेहनाज वृद्ध झालेल्या आणि घरी एकट्याच राहत असल्याचे पाहून त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मिळावा तसेच अंगावरील दागिने मिळावेत अशी लालसा मुमताजला होती. याच हेतूने बुधवारी रात्री ती सेहनाज त्यांच्या घरी आली. तिने सेहनाज यांना मारहाण करून त्यांची हत्या केली आणि अंगावरील दागिने लुटून पळ काढला. मात्र पोलिसांनी केलेल्या सखोल तपासातून सुनेनेच ही हत्या केल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर घाटकोपर पोलिसांनी मुमताजला कुर्ल्यातून अटक केली आहे.
परवाच्या दिवशी रात्री आपल्यासमोर अशी एक घटना आली की एक अ, ज्येष्ठ महिला त्यांची हत्या करण्यात आली होती. मुकुंद सोसायटी, हिमालय सोसायटी जो आहे तिथे ते आपल्याला सूचना भेटली. आपण सर्व आपले जे सर्व अधिकारी तपासी अधिकारी तिथे गेले तर आपल्याला तिथे एक महिलाची बॉडी सापडली होती. आपण कसोशीने त्यांचा तपास वगैरे केला. त्याच्यामध्ये तांत्रिक पुरावे, आजूबाजूचे जे लोक आहेत त्यांची तपास केला आणि त्याच्यामध्ये आपल्याला असा निष्पन्न झाला की त्याच्यामध्ये त्यांची जे सावत्र सून आहे त्यांनी प्रॉपर्टीचे वादातून आणि चोरीच्या उद्देशाने ते त्यांची हत्या करण्यात आली आणि पुढे ते हत्या करून ते तिथून निघालेली होती. आणि त्याच्यामध्ये काय आपले जे मी सांगितलं ना, आपले जे तांत्रिक पुरावे आणि जे आपले जे मौखिक साक्ष आहे, जो आजूबाजूचे लोक आहे त्यांच्याशी आम्ही चौकशी केली तो त्यांच्याशी आपल्याला असा कळला की इथे कोणी कोणी आले होते, यांचे कोण नातेवाईक कोण आहे, हे एकटीच महिला होती. तर त्याच्यामध्ये सर्व जे आपले जे अँगल होते ते सर्व अँगल आपण तपासले होते. त्याच्यामध्ये हा जो अँगल आहे ते अँगल आम्ही तपासला, त्याच्यामध्ये आपण पुढे खोल सखोल तपास केला तो त्याच्यामध्ये आपल्याला निष्पन्न झाला. याच्यामध्ये आता काय, आता आपण यांनी अटक केलेलं आहे. आता या कोर्टापुढे यांनी आपण घेऊन जाणार आहे आणि यांची आपण पोलीस कस्टडी घेणार आहे आणि त्याच्यामध्ये पुढे जे तपास होईल त्याच्यामध्ये निष्पन्न होईल. लेकिन प्रायमा फेसी ते प्रॉपर्टीच्या वादातून आणि तसेच आपल्या चोरीच्या उद्देशाने केलेली घटना प्रथम दर्शनी दिसत आहे.